डोंगराई कारखान्याचा काळा परवाना रद्द, केन ॲग्रोचा काळा परवाना रद्द, केन ॲग्रोचा काळा परवाना रद्द. शेतकरी सेनेचा, शेतकरी सेनेचा, शेतकऱ्यांचे डोंगराईचे ऊस बिल, शेतकऱ्यांचे डोंगराईचे ऊस बिल, केन ॲग्रोचा काळा परवाना रद्द, केन ॲग्रोचा काळा परवाना रद्द, केन ॲग्रोचा काळा परवाना रद्द. शेतकरी सेनेचा. केन ॲग्रो रायगाव या कारखान्याने अठरा एकोणीस या हंगामामध्ये ज्या आमच्या शेतकऱ्याचा ऊस गेलाय त्याची दमडी अद्याप दिली नाही. वारंवार मागणी आम्ही केली होती की शेतकऱ्यांचे पैसे मिळाले पाहिजेत, याच्यासाठी सहा वर्ष झाले शेतकरी सेना संघर्ष करते आणि या कारखानदारांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पाठीशी घालून साखर संचालकावरती दबाव आणून त्यांना राजरोसपणे गाळ परवाना देते. गाळ परवाना ज्या शेतकऱ्यांचं ऊस बिल दिलं नाही त्या कारखान्याला गाळ परवाना देऊ नये असा एकोणीसशे सहासष्टचा कायदा आहे. मात्र ह्या कायदा ह्या कारखानदाराने पायदळी तुडवलेला आहे. तरी आता आम्ही त्यांना सांगितले येणाऱ्या चोवीस पंचवीसच्या हंगामामध्ये ह्या केन ॲग्रो डोंगराई कारखान्याला गाळ परवाना देऊ नये. ह्या बादराने प्रत्येक वेगळी वेगवेगळी नावं देऊन गाळ परवाना घेतलेला आहे. कारखाना तोच, मालमत्ता तेच, भाग तोच, ठिकाण तेच, मात्र वेगवेगळ्या पद्धतीनं नावं घ्यायचे आणि गाळ परवाना घ्यायचा आहे. आता आम्ही प्रांताला आणि यांना सांगितलंय, जर का तुम्ही यावर्षी त्याला गाळ परवाना दिला तर गाठ शेतकऱ्याशी आहे होणारं आंदोलन, जसं मराठा आंदोलन तीव्र झालं त्याच पद्धतीचं आंदोलन या खानापूर तालुक्यामध्ये, कडेगाव तालुक्यामध्ये, तासगाव तालुक्यातले शेतकरी करतील असं मी या कारखानदारांना इशारा देतोय. गेल्या वर्षीचं आमचं हे कारखानदारांनी मिटिंग घेऊन सांगितलं होतं की तेवीस चोवीसच्या हंगामामधलं शंभर रुपये फरकाची रक्कम आणि पन्नास रुपये फरकाची रक्कम एक सगळे जिल्ह्यातले कारखाने चालू होण्यापूर्वी ज्याची एफ आर पी एकोणतीसशे पन्नास रुपये त्याला पन्नास रुपये देतो म्हणले होते आणि तीन हजार रुपयाच्या वर एफ आर पी आहे त्याला शंभर रुपये देतो म्हणले होते, ते आम्हाला तातडीने मिळाले पाहिजेत. ह्या यशवंत कारखान्याकडे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पासून कारखाना चालू झाल्यापासून दोन हजार पाच पर्यंत ह्या शेतकऱ्यांचं आठ कोटी शहाऐंशी लाख रुपये ठेवी आहे, परतीच्या ठेवी बिनपरतीच्या ठेवी, याच्यासाठी सुद्धा शेतकरी सेना लढा उभा करून ह्या माझ्या शेतकऱ्याची यशवंतकडे अडकलेले आठ कोटी पंच्याऐंशी लाख रुपये आणि ह्या डोंगराईकडे अडकलेले सगळे पैसे शेतकरी सेना मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही असं हे छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून मी आपल्या सर्वांना सांगतो.